महाराष्ट्र चौफेर न्यूज, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आरोग्य, कृषी, प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत. महाराष्ट्र चौफेर न्यूज. महाराष्ट्र चौफेर न्यूज चॅनल पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तुफान आले, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आले. एकजुटीन पेटल रान, तुफान आले.
माझा पाणीदार नमस्कार. आज आपण बघतोय की दुष्काळाची तीव्रता किती वाढत चाललेली आहे. आपल्या पृथ्वीचं तापमान सुद्धा वाढत चाललेलं आहे. वृक्ष लागवड कमी झालेली आहे, वृक्ष तोड जास्त झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एकच, जसं आपण म्हणतो की काळ्या ढगाला सोनेरी किनार असते, तशा पद्धतीने एकच ह्याच्यामध्ये पर्याय जो आहे जो आपल्याला ह्या दुष्काळाशी दोन हात करण्यासाठी आपल्याला मदत म्हणून एक चांगला पर्याय जो म्हणून आपल्या समोर आलेला आहे ते म्हणजे पाणी फाउंडेशन. आणि आज सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धा दोन हजार एकोणीस आपल्या या केज तालुक्यामध्ये ही स्पर्धा खूप उत्साहाने, खूप जोमाने सुरू झालेली आहे. आपल्या तालुक्यातील जवळपास चौतीस गावांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि हे आपला तालुका जर का आपल्याला पाणीदार करायचा असेल, आपल्याला आपल्या भागातील ऊसतोड मजुरांचं जे मायग्रेशन आहे ते जर का कुठेतरी कमी करायचं असेल तर आपल्याला सर्वांना ह्या स्पर्धेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग होणं गरजेचं आहे. स्पर्धा आठ एप्रिलला सुरू झालेली आहे. अजून सुद्धा आपल्या हातातून दिवस गेलेले नाहीयेत. अजून सुद्धा आपण खूप काही करू शकतो. भलेही आज काही प्रेक्षक जे शहरामध्ये राहत आहेत त्यांना वाटत असेल आम्ही शहरामध्ये राहतोय, आम्ही काय करू शकतो. जे तुमची स्वतःची गावं असतील किंवा जवळची गावं असतील जिथे पाणी फाउंडेशनचं काम सुरू आहे तिथं तुम्ही श्रमदान सकाळचे दोन तास जर का तुम्ही श्रमदान रूपी दिले किंवा त्या कार्यक्रमासाठी जे त्या स्पर्धेमध्ये काम करण्यासाठी जे मशीन काम आहे त्याच्यासाठी डिझेल जे लागणार आहे ते जर का आपण कुठल्या कुठल्याही वेगवेगळ्या स्वरूपामध्ये जर का आपण पुरवण्याचं काम केलं किंवा लोकांना कमीत कमी ह्या स्पर्धेमध्ये चळवळीमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित जरी केलं तर ही सुद्धा आपल्याला मला वाटतं एक खूप मोठी निसर्गाची पूजा आपल्या हातातून घडणार आहे. आज आपण बघतोय की पाण्याची पातळी जवळपास खूप खाली गेलेली आहे. आपण बोर घ्यायला गेलं तर हजार हजार फूट पर्यंत आपल्याला खालीपर्यंत पाणी लागत नाहीये. आज पाणी नसल्यामुळं माणसांचे तर सोडाच, पण प्राण्यांचे सुद्धा हाल सध्या आहेत, चारा नाहीये. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये जर का आपल्याला काही, आपण जर का एक माणूस म्हणून एक ह्या निसर्गाचं संरक्षण करायचं असेल तर मला वाटतं की आपल्याला ह्या येणाऱ्या वॉटर कप स्पर्धेमध्ये कुठल्या ना कुठल्या रूपाने आपल्याला आपण आपण आपला सहभाग नोंदवला पाहिजे. ह्याच वेळी दुष्काळाशी दोन हात ही खूप मोठी लढाई आहे. ह्याच्यामध्ये जर आपण विचार करत असाल आता आम्ही सिटीमध्ये आहेत, आम्हाला पाणी येते, आम्हाला काय एवढी गरज आहे, तर असं नाहीये. भविष्यामध्ये जर का पाणी सगळीकडूनच कमी झालं तर शहरं सुद्धा शहराला सुद्धा खूप मोठ्या पाणी टंचाईला सामोरे जावं लागणार आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये ज्या निसर्गाचा ऱ्हास इतक्या जलद गतीने सुरू आहे तो जर का आपल्याला कुठे थांबवायचा असेल, येणाऱ्या भविष्य पिढीला जर का आपल्याला पाणी नाही तर उद्या फक्त पाणी आपल्याला शोकेसमध्ये ठेवावं लागेल. आणि शेवटी पाणी म्हणजे जीवन आहे. आणि जर का पाणी जर का उद्या राहिलं तर आपला भाग, आपला बीड जिल्हा हा वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. याचं उदाहरण तुम्हाला मी एवढ्यासाठी देऊ इच्छिते की माझ्या सर्कलमधील पळसखेडा असेल किंवा दीपे वडगाव असेल, ह्या वर्षी दोन हजार अठरा मध्ये त्यांनी पाणी फाउंडेशनमध्ये काम केल्यामुळं ह्या वर्षी त्या गावातील लोकांना ऊस तोडीसाठी गाव सोडून जायची वेळ आली नाही, कारण रोजगार त्यांना त्यांच्याच गावामध्ये उपलब्ध झाला. इतका सगळीकडे दुष्काळ असताना सुद्धा त्या शेतकऱ्यांना यावेळेस रब्बीचं जवळपास दीड कोटीपर्यंत उत्पन्न त्या लोकांना मिळालेलं आहे. म्हणजे इतकी ताकद या पाणी फाउंडेशनच्या चळवळीमध्ये आहे. त्यामुळं एक नागरिक म्हणून, एक ह्या एक माणूस म्हणून, ह्या आपल्या भारत देशाचा एक नागरिक म्हणून, बीड जिल्ह्याचा एक नागरिक म्हणून, केज तालुक्यातील एक नागरिक म्हणून आपल्या सर्वांना मी कळकळीची विनंती करते की आपण आपल्याला जे काही शक्य परीने असेल त्या त्या पद्धतीने आपण येणार ह्या वॉटर कप स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवावा आणि जास्तीत जास्त जलसंधारणाची कामं कशी होतील याच्यासाठी आपण प्रयत्नशील राहावे. आणि आपलं जे एक योगदान आहे बहुमूल्य, जो इतिहास रचला जाणार आहे, वॉटर कप स्पर्धा दोन हजार एकोणीसचं बक्षीस आपल्याला ह्या केज तालुक्यामध्ये खेचून आणायचं आहे. तर ह्यासाठी आपण सर्व, मग तुम्ही डॉक्टर्स असताल, इंजिनियर्स असताल, वकील असताल, जर्नलिस्ट असताल, व्यापारी वर्ग असेल, सामान्य नागरिक असतील, तर सर्वांनी एकजुटीने, जसं आपण आपलं भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जसं आपण एकजुटीने लढलो, त्याच पद्धतीने ह्या दुष्काळाला आपल्या भागातून हद्दपार करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन ह्या चळवळीमध्ये, ह्या लढ्यामध्ये सहभागी व्हावे, एवढीच या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करते आणि थांबवते. दुष्काळाशी दोन हात.